तर नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. तर परत एकदा म्हणजे हा माझा पहिलाच व्लॉग आहे. मी आलोय पुण्याला. इथे सकाळी एका मित्राच्या रूमवर उतरलो आणि फ्रेश वगैरे झालो. आता दगडूशेठला जातोय, दगडूशेठला दर्शन वगैरे घेतो आणि मग असा विचार आहे की मोबाईल चेंज करावा, कारण की मी इतके दिवस मित्रांच्याच मोबाईलवरनं व्लॉग वगैरे बनवत होतो. म्हणजे एका मित्राचा iPhone 14 होता, एकाचा 11 होता, तर त्यांच्या याच्यावर बनवत होतो आणि माझ्या फोनची क्लिअरिटी एवढी काही चांगली नाही. तर त्यामुळे आता इथे मी आलोय पुण्याला. आता इथे बघू कुठले कुठले मोबाईल्स आहे अवेलेबल आणि एक कुठला तरी चॉईस करू आणि आज घेऊ. तर चला बघूया कुठला घेणं होतंय. तर आत्ताच दर्शन झालेलं आहे माझं आणि दर्शन करून बाहेर आलेलो आहे मी. आणि आता आमचं दर्शन झालेलं आहे दगडूशेठचं आणि दगडूशेठच्या बॅक साईडनं आता आम्ही परत जातोय एका मित्राकडे. तांबडे जोगेश्वरीचं मंदिर आहे इथे. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन करून इकडं नारायणपेठला चाललेलो आहे. तिथे एका मित्राची गाडी घ्यायची आम्हाला आणि मग कर्वेनगरला जायचंय, थोडं काम आहे. तर हा लक्ष्मी रोड आहे इथे, याच्या पलीकडे सदाशिव पेठ आहे आणि इकडे नारायणपेठ आहे. तर मित्रांनो, हा लक्ष्मी रोड जो आहे तर हा वन वे आहे. मोस्टली खूप ट्रॅफिक राहते या रोडला. दुपारच्या टायमाला तर खूप गर्दी राहते, पण आता सकाळचे 9च वाजलेले, तर अजून तरी जास्त गर्दी वगैरे नाही आहे. आणि दिवाळीच्या टायमात तर खरेदीसाठी खूपच गर्दी राहते इथे, खूप जास्त. इथं मान्यवर आहे. आणि मग आम्हाला एक जागा माहिती होती, तिथे आम्ही नाश्ता वगैरे केला. तर आता मी इथनं निघालोय नारायणपेठमधून, आता इथं कर्वेनगरला चाललोय. आणि हा जो हॉलीलँडचा जो माईक आहे तर हा पहिल्यांदा मी आउटडोअर यूज करून बघतोय, म्हणजे गाडीवर तर पहिल्यांदाच यूज करून बघतोय आवाज कसा येतोय कसा नाही. तर बघूया आता याचा रिस्पॉन्स कसा आहे. हे झुडिओ आहे इथलं पेठेतलं. आणि मग पेट्रोल वगैरे भरून घेतलं आम्ही. तर आता हा जो माईक आहे तर हा मी शर्टला लावला आहे आणि बघू आता शर्टला लावल्यानंतर कसा आवाज येतो. आधी तर मी हातातच घेतला होता, म्हणजे हे बघायसाठी मला वाटलं जर जास्त जवळ ठेवला तर नीट आवाज येईल. तर बघू आता याचा रिस्पॉन्स कसा आहे, कसा आवाज येतोय. तर आता अजून कर्वेनगर पोहोचायला मला थोडा वेळ आहे, 5-10 मिनिटं लागतील. जस्ट आता निघालोय. मेट्रो स्टेशन आत्ताच 3-4 महिन्याआधी झालं इथं आणि या पुलाचं तर काम पण चालूच आहे, अजून संपलेलं नाही. तर आता मी इथे आलो आहे काकडे सोसायटीमध्ये. इकडं एक गाडी घ्यायची आमच्या दादाची, ती खूप दिवस झाली उभीच होती इकडं. तर आता जातो त्याच्या फ्लॅटवर, त्याची गाडी वगैरे घेतो, तेवढंच आज वापरायला होऊन जाईल मला. आणि बघू मग कुठे जाणं होतं. ॲक्च्युली दादाचं काय आहे ना, त्याचं वर्क फ्रॉम होमच असतं, तर तो खूप कमी वेळा येतो इकडं, तर त्याची गाडी तशीच उभी असते. म्हटलं चला आज यूज तरी होऊन जाईल त्या गाडीचा. तर तुम्ही बघू शकता आता मी हेल्मेट वगैरे घेतले आणि आज दिवसभर आता हीच गाडी वापरणार आहे मी. तर चला बघूया गाडीची कंडिशन कसं काय आहे. खूप दिवस झाली गाडी उभीच आहे, तर बघू.
अरे बापरे, गाडीवर तर बऱ्यापैकी धूळ साचली इथं. हे बघा तुम्ही, नुसती धूळ. ओके, तर आता गाडी बऱ्यापैकी मी क्लीन केली आहे बरीच. तर चला निघू. तर आता हेल्मेट वगैरे घालून मी रेडी झालेलो आहे आणि निघतोय आता. आणि माईक जो आहे तो मी इथे आतल्या बाजूला लावला आहे, म्हणजे पडू नये वगैरे म्हणून शर्टच्या आतल्या बाजूने. तर मित्रांनो चला बघूया झुडिओमध्ये काही आहे का, आपल्याला एक काही मिळतं आहे का. शूजच बघतो आधी. तर शूज तर बरेचसे चांगले आहेत तिथं. व्हाईट तर नकोच, व्हाईट तर खूप लवकर घाण होतात, तर नको. आणि मी क्रोमात आलो इथं. आता इथे बघू कुठले कुठले फोन्स आहेत आणि काय काय आहे. तर बहुतेक इथं 17 Pro, 17 Pro Max आहे वाटतं, बघू. आणि S25 Ultra पण आहे इथं, 1,30,000 S25 Ultra. हा साधावाला आहे S25. आणि हा फ्लिप आहे, फ्लिप 7, 1,09,000. यार कसं ओपन होतोय? हा फ्लिप आहे. फ्लिप पण 1,10,000 जातो ऑलमोस्ट. फोल्ड 7 हा तर खूपच थिन आहे, म्हणजे एकदमच पतला फोन आहे, तुम्ही बघू शकता एकदम. I think 4.6 mm thickness आहे याची. आणि हा फोल्ड 7 आहे सॅमसंगचा, 1,75,000. आणि हा एकदम म्हणजे आयफोन एअरपेक्षा पण स्लिम आहे, तुम्ही बघू शकता, माझ्या बोटापेक्षा पण स्लिम आहे, खूप जास्त स्लिम आहे हा. इथे वॉच 7 आहे, वॉच 7 पण बऱ्यापैकी प्राइसी आहे. तुम्ही बघू शकता इथं हा जो आहे हा आयफोन एअर आहे, सिंगल कॅमेरावाला. हा पण खूप जास्त स्लिम आहे, म्हणजे माझ्या बोटाच्या थिकनेसवरून तुम्ही अंदाज लावू शकता. पण हे फोल्ड 7 जो आहे तो याच्यापेक्षा पण खूप जास्त स्लिम आहे. हा आयफोन 7 आहे, 17 आहे हा. हा तर नॉर्मल आहे समजा. हा 16 आहे आयफोन 16 आणि 17 ऑलमोस्ट सेमच आहे, सेमच लुक आहे दोन्हीचा. पण मी हा बघतोय, 17 प्रो पण बघू, एक तर 17 प्रो घेऊ किंवा 16 प्रो घेऊ. बघू 16 प्रो आहे का इथे अवेलेबल. हा 17 प्रो मॅक्स आहे. 17 प्रो मॅक्सची किंमत आहे 1,45,000. 17 प्रोची आहे 1,30,000, 1,15,000 एअरची. एअर तर खूप भारी दिसतो दिसायला रिअलमध्ये. आणि इथे 17 आहे साधावाला. तर बघू आता कुठला घ्यायचा. तर हे मी क्रोमामध्ये आहे सध्या. इथे तर सगळे फोन बजेटच्या बाहेर होते. बघू दुसरीकडे वगैरे, दुसरीकडे बघू. तर मित्रांनो, आत्ता आम्ही लोकलमध्ये खूप सारे दुकान बघितले, पण त्यातला विशेष कुठलाच फोन आवडला नाही. आणि क्रोमामध्ये तर डिस्काउंट वगैरे काहीच नव्हता, त्यामुळे क्रोमाहून पण घ्यायचा नाही असं ठरलं. आता बरीच भूक लागली होती, ते इथं साईनाथला आलो आहे मी. आता इथनं जेवण वगैरे करू आणि मग बघू कुठला फोन आवडतोय. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे आलं आहे. आता एक नंबर जेवण वगैरे करतो आणि नंतर पुन्हा भवानी पेठ वगैरे, नारायणपेठ त्या एरियात जाऊ मोबाईल बघायला. तर मित्रांनो, आम्ही आत्ता मोबाईलच बघत होतो आणि तेवढ्यात मला माझ्या आत्याच्या मुलाचा फोन आला, सौरभचा. तर तो म्हणाला की इकडे भवानी पेठेमध्ये एक दुकान आहे, इथे एक छान मोबाईल आहे. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहे मोबाईल बघायला. इकडे खूप सारे या एरियात, मी सध्या ज्या एरियात आहे या एरियामध्ये खूप सारे मोबाईल बघितले, पण विशेष एखादा चांगला काही सापडला नाही. तर आता जातो आणि बघतो त्याने कुठला मोबाईल बघितले तर, आणि जर तो मोबाईल आवडला तर नक्की येऊ. तर आता सौरभच्या रूमला जातोय आम्ही.
Like, share, subscribe to Beyond Harshal, Beyond Frame. हां.
आता सौरभच्या रूमवरून निघालोय आम्ही आणि त्या दुकानात चाललोय जिथून मोबाईल घ्यायचा आहे तिथे. आणि आम्ही आता या शॉपला पोहोचलोय. या शॉपमध्ये सगळे आयफोन अवेलेबल आहेत. हा जो माझ्या हातात तुम्हाला दिसतोय तर हा आयफोन 7 आहे, 32 GBवाला. मित्रांनो, या शॉपमध्ये आयफोन 5पासून तर आयफोन 17 प्रो मॅक्सपर्यंत सगळे आयफोन्स अवेलेबल आहेत. हे बघा, हा आहे आयफोन 13, 14, 15 आणि 16. तर मित्रांनो, इथे खूप सारे फोन असल्यामुळे आम्हाला खूप कन्फ्युजन होत होतं. मग आम्ही सगळे आयफोन्स वगैरे बघितले आणि थोड्या वेळ बाहेर आलो. थोड्या वेळ बाहेर येऊन डिस्कस वगैरे केलं की कुठला घ्यायचा कुठला नाही आहे, आणि मग परत आतमध्ये गेलो की बघण्यासाठी की कुठले कुठले आहेत. तर
खूप जास्त स्लिम आहे तो, दाखव.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा सर.
तर iPhone 17 air जो आहे तो तो खूपच स्लिम आहे आणि हा जो माझ्या हातात आहे आता, तर हा 17 प्रो आहे. हा पण खूप हँडी फोन आहे, म्हणजे हातात पकडायला खूप इझी आहे, जास्त मोठाही नाही, जास्त छोटाही नाही. हे काय तर वॉच वॉच एअरपॉड 20,000, 20,900, तिकडे 18,000.
अरे भाई, कितीला आहे सेकंड? महाग आहे मग हे. त्याची प्राइस किती आहे काय माहिती वॉचची?
त्याची किती आहे रे?
घ्यायला पाहिजे ती.
आणि फायनली आम्ही फोन घेतलेला आहे मित्रांनो. आणि इथून निघताना त्यांनी आम्हाला एक स्क्रॅच कार्ड दिलं, ते सौरभनी स्क्रॅच केलं आणि त्यावर आम्हाला एक स्क्रॅच केल्यानंतर गिफ्टही मिळालं. थांबा एक मिनिट, बाहेर येऊन मी तुम्हाला दाखवतो ते काय तर.
या शॉपवरती हे बघा, आम्ही हे ओपन केलं होतं, त्याच्यामध्ये स्क्रॅच अँड विन होतं.
आम्ही
मस्त आहे ते, दिसायला तर चांगले दिसून राहिले.
चांगले आहेत, चांगले आहेत.
वापरायला 48 our music time पाहिजे होता. 48 आवर झालं आपलं का?
और क्या चाहिए जिंदगी में.
चला घे रे भाई, फुकटचं काय पाहिजे असतं?
स्क्रॅच करा न होतं का फ्री?
हा, स्क्रॅच करा, जे येईल त्याच्यात ते भेटेल.
चला चला, याची बी अनबॉक्सिंग झाली आता.
स्क्रॅच केलं तर दिलं त्या काय रे, डुप्लिकेट आहे.
कुठली कंपनी?
Branded company.
पण चालतं ना 2-3 महिने का चले तो शाम तक, नहीं तो रात तक.
आणि सौरभच्या रूमनंतर मी ऋषिकेशच्या रूमवर थोड्या वेळ गेलो. त्याच्यानंतर ऋषिकेशच्या रूमवर थोड्या वेळ थांबलो आणि मग नंतर मला आठवलं की मला मोबाईलसाठी कवर वगैरे पण घ्यायचं होतं. तर मग तिथून मी FC रोडला गेलो. FC रोडलाच एक हाँगकाँग स्ट्रीट म्हणून एक जागा आहे जिथे फक्त मोबाईलचे कवर्सच मिळतात. तर मी सरळ त्या तिथेच गेलो आणि ही पूर्ण गल्ली आहे, तर इथं कवरच मिळतात. सगळ्या फोन्सचे कवर इथं तुम्हाला मिळतात. कुठलाही फोन, कुठल्याही प्रकारचे कवर्स इथे मिळतात. मग एका दुकानात मी गेलो, तिथं सिलिकॉनचे खूप सारे कवर्स अवेलेबल होते वेगवेगळ्या कलरमध्ये. तर त्यापैकी एक कवर मी घेतलं. मग हाँगकाँग स्ट्रीटमधून मी बाहेर पडलो तर एक तिथे पुस्तकाचं दुकान दिसलं. तर थोड्या वेळ पुस्तकं वगैरे बघितली, कुठली आहेत कुठली नाही. बरीच वाचलेली पुस्तकं तिथं होती, बरीचशी न वाचलेली ही पण होती. पण तरी मी थोड्या वेळ तिथंच पुस्तकं बघत उभं राहिलो आणि मग पुढे निघालो. इथून निघून मी पुढे सांगवीला जाणार होतो. सांगवीला अमरच्या रूमवर मला जायचं होतं, कारण आज रात्री मी तिथंच थांबणार होतो. मग मी जास्त टाईमपास नाही केला आणि पटापट तिथून निघालो आणि मग थोड्याच वेळात सांगवीला पोहोचलो. तर सांगवीची अमरची रूम तर एकदम आलिशान होती, म्हणजे रूम काय 2 BHK फ्लॅटच होता आणि तो तिथे एकटाच राहतो, त्याच्यामुळं तसं काही टेन्शन नव्हतं. नवीन मोबाईलमध्ये हा पहिला व्लॉग मी तयार करतोय, व्लॉगचा हा पार्ट तयार करतोय. अमर, तुला माझा मोबाईल आवडला का?
हो, खूप आवडला.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, हा आमचा मित्र आहे अमर गोडवे आणि ही त्याची बँक आहे. आम्ही सांगवीमध्ये आहे सध्या.
तर अमर, तू काय सांगशील तुमच्या ब्रांच बद्दल?
काय नाही, एकदा अवश्य भेट द्या.
अवश्य भेट द्या. आमचा मित्र आहे अमर गोडवे, हा PO आहे बँक ऑफ बडोदामध्ये.
म्हणजे मालकी हक्क आपण ज्याच्याकडून रेंट अग्रीमेंट करून राहिलो त्याच्याच नावानं ती बिल्डिंग, तो फ्लॅट पाहिजे ना.
तर आम्हाला साईनाथला जेवायला जायचं होतं, पण आमचा एक मित्र अजून आलाच नाही. तर औंधच्या साईनाथला जायचं होतं आम्हाला. तर म्हटलं तो येईपर्यंत इकडं बालेवाडी हाय स्ट्रीटला चक्कर मारू देऊ. आणि इथं आल्यानंतर मला एकदम गरिबीची जाणीव झाली, कारण की इथं खतरनाक श्रीमंत लोक आहेत. म्हणजे त्यांच्या गाड्या पण एकदम मर्सिडीज, BMW. म्हणजे तुम्ही बघू शकता, मला याची जाणीवच झाली, कळलं की आपण अजून दारिद्र्य रेषेच्या खालीच आहे, अजून काही वरती आलेलो नाहीये. या इतक्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग, मोठे मोठे ऑफिस. इथे समोर काय काय माहिती, पब वगैरे असेल बहुतेक. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथे एक हायलेक्स पण एकदम मॉडिफाईड आहे आणि खूप छान दिसते रिअल मध्ये. आम्ही नॅचरल्सला आलो होतो इथं, बट ऑलरेडी 12 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे नॅचरल्स बंद होत आहे. हे लोक आता सगळं पॅकअपच करताय, त्याच्यामुळे आईस्क्रीम तर काही मिळाली नाही आम्हाला. सो तसंच जायला लागणार आहे. आमचा मित्र आहे ऋषिकेश आणि अमर.